राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून प्रभाग क्रमांक 6 मध्ये माजी महापौर मैनुद्दीन बागवान व ॲडव्होकेट बिल्किस बुजरुक यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. अर्ज भरण्याच्या निमित्ताने शहरात भव्य पदयात्रा व प्रचार फेरी काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. या कार्यक्रमाची सुरुवात गणपती मंदिर सर्वोदय चौक येथे पूजन करून तसेच हजरत ख्वाजा शमना मीरा साहेब दर्ग्याला भेट देत आशीर्वाद घेऊन करण्यात आली. त्यानंतर कार्यकर्ते, पदाधिकारी व समर्थकांच्या मोठ्या सहभागात पदयात्रा काढण्यात आली. या प्रचार फेरीत महिला व युवकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. बागवान तू आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. ॲडव्होकेट बिल्किस बुजरुक या प्रभागातील नव्या चेहऱ्यांपैकी एक असून त्या एक अभ्यासू, सक्षम व सामाजिक भान असलेलं नेतृत्व म्हणून ओळखल्या जातात. विविध समाजातील गोरगरीब नागरिकांच्या न्यायालयीन प्रकरणांमध्ये त्यांनी केलेल्या प्रभावी कामगिरीमुळे त्या गोरगरिबांच्या कैवारी म्हणून परिचित असल्याचं नागरिकांमध्ये बोललं जात आहे. यावेळी माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांनी सांगितलं की प्रभागातील आतापर्यंत केलेल्या विकास कामांच्या बळावरच आम्ही ही निवडणूक लढवतो. उर्वरित विकास कामे ही गतीने पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्यानंतर मिरज महानगरपालिका कार्यालयात दोनही उमेदवारांचे अर्ज अधिकृतरित्या दाखल करण्यात आले. या भव्य प्रचार फेरीमुळे प्रभाग क्रमांक 6 मधील राजकीय वातावरण तापलं असून राष्ट्रवादी अजित पवार गटाने निवडणुकीत आघाडी घेतल्याचं चित्र दिसतं. N24 Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.